Residue Free and Organic Mission India Federation, ROMIF India आयोजित अवशेषमुक्त व सेंद्रिय शेती तंत्रज्ञान कार्यशाळा, रविवार दिनांक 23 मार्च 2025, सकाळी 10 ते 5. स्थळ पत्रकार भवन, गांजवे चौक, पुणे. प्रवेश फी रुपये 1200. यामध्ये दोन वेळचा चहा, दुपारचे जेवण समाविष्ट. प्रवेश मर्यादित. उपस्थित शेतकऱ्यांना सदर प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र दिले जाईल. व्याख्याते आणि त्यांचे विषय: डॉक्टर हरिहर कौसडीकर, विषय अवशेषमुक्त शेतीतील अन्नद्रव्य व्यवस्थापन व सेंद्रिय कर्ब. डॉक्टर प्रशांत नाईकवाडी, विषय सेंद्रिय शेती व प्रमाणीकरण. श्री मंदार मुंडले, विषय अवशेषमुक्त शेती तंत्रज्ञान व प्रमाणीकरण आणि श्री राहुल रसाळ, विषय अवशेषमुक्त शेती पद्धतीचा अवलंब करून निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष अनुभव. प्रवेश फी खालील अकाउंटवर वर्ग करावी. Residue Free and Organic Mission India Federation, account number 60309429603, Bank of Maharashtra, branch Model Colony, Shivajinagar, Pune, IFS code MAHB0000750. प्रवेश फी वर्ग केल्याचा स्क्रीनशॉट, UTR number आणि आपले नाव 8888810486 या व्हॉट्सअप क्रमांकावर त्वरित पाठवा. या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गुगल फॉर्म पाठवा. मर्यादित जागा असल्यामुळं सुरुवातीस रजिस्ट्रेशन करणाऱ्या व्यक्तींना प्राधान्य दिलं जाईल. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप क्रमांक 8888810486, मोबाईल क्रमांक 9623718777 आणि 7387070503.